चाललो आता बीचवर. बीचला विराचे तो फुल ऑन बीच कपडेत. वीरा हे दे, हे दे, हाय कर, हाय कर, मजा गाडीत एकदा हाय कर. वीराचा लुक. चलो निघाले सगळ्या तिन्ही गाड्या. छकुली चलो, रॉक ऑन. कुठे तिकडे ना खूप असं उतार.
रात्री मी 2-1 वाजता आलो इथं बस घेऊन.
हो बस.
मग मग
ते हळद उतरणीच्या दिवशी ती निघाली, उशीरच झालेला निघायला.
हाय, कोण कोण आहे गाडीत? आज सगळे वेस्टर्न झालेत. Rock on. हा कुठे कुठे आमचा बाबू कुठे? हाय, चलो. वीरा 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 कुठे? वीरा छकुली आहे, छकुली पण आहे ना गाडी.
कुठे बाई बाई वीरा.
चलो तर आम्ही आता चाललोय बीचवर. कुठल्या बीचवर चाललोय?
बघू आता तिथं गेलं.
कुठं आता तिथे गेल्यानंतर समजेल कुठल्या बीचला जायचंय, तर डिसाईड नाही झालंय, निघालोय फक्त. बापरे कसा आहे ना रस्ता. Dapoli ला पोचलो. शीतू,
म्हणजे त्या फायर स्टेअरकेसचा पदार्थांनीच भरलेली ती स्टेअरकेस जर मिळाली
अय शीतू,
नाही यात्रा बघू काय पडपड पोरांना घेऊन इकडे पडपड ठेवू आपण इकडे पडपड.
हे तरी तुम्हाला टाळता येऊ शकेल का नाही?
चल जाऊ ना, चल जाऊ आपण
मुरुड बीचला चाललो. Murud beach. वीरा झोपली.
याच्याने नाही होणार आहे ते असं.
वीरा तू खेळशील ना, एवढा आवरून चालले बीचचा.
आवश्यक आहे.
झोप आले, दुपारी झोपलीच नाही त्याच्यामुळे झोपली ती.
त्या बिल्डिंगचं ट्रेनिंग तुम्हाला मिळणं, ड्रेनेज लाईन्स कशा जातात.
इथं इथं जेवायला बसलो आपण.
हा बरोबर, इथं राहिलेलो बरोबर, स्वप्ननगरीमध्ये इथे आलेलो आम्ही. म्हणजे 1.5 वर्षाची होती वीरा तेव्हा, 1.5-2 त्यावेळेस आलेलो कोकणात, तेव्हा राहिलेलो तिथे. ही खूप लहान होती तेव्हा आणि यांचे फ्रेंड्स होते त्यांच्यासोबत आलेलो. आणि त्याच्या आधीसुद्धा आम्ही ना मालवण फिरलेलो आहे, खूप ठिकाण झालेले आहे, दिवेआगर वगैरे तिकडं तो एरिया सगळा केलेला. आणि एवढं मस्त वाटतं ना इकडं आल्यावर, छान वाटतं. सगळीकडे हिरवळ आणि एकदम निसर्गाच्या सानिध्यात मस्तच. फुल ट्रॅफिक.
बाकीच्या आहेत मागे अजून, येत आहेत. आम्ही आलो पुढे. आले काय तुम्ही? आत्ताच ओलं होती, बाकीचे येत आहेत. चलो let's go. खूप गर्दी आहे, खूप. येताना पण गर्दी होती, ट्रॅफिक होती आणि आता इथे पण गर्दी भरपूर. आता आम्ही आलेलो आहोत मुरुड बीचला आणि आम्ही आता एन्जॉय करणार. चलो चला.
हो वहिनी,
समुद्राला एकदम
समुद्र आता बघा ह्या परिस्थितीमध्ये, आजच्या परिस्थितीमध्ये समुद्र खवळलेला आहे. याचा अर्थ पाऊस जवळ आलेला आहे. वहिनी शूट करा, ह्या उंच उंच लाटा आलेल्या आहेत, म्हणजे समुद्राला उधाण आलेलं आहे.
हा हा
आता जसा जसा समुद्र खवळेल तसा तसा पाऊस जवळ येईल.
हो
म्हणजे ह्या 2-3 दिवसात पावसाचं आगमन 100% आहे आपल्या महाराष्ट्रात.
आहे.
हे बघा, या लाटा उंच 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 आहेत. आता एरवी समुद्र शांत असतो. काय खायचं आहे काय?
गेले खेळायला मुलं.
तुला पाणी दे.
काय घ्यायचं आता?
कुठला फ्लेवर?
गोळा. मला ब्लॅक.
मी काला खट्टा.
अच्छा फोटो गोळ्यासोबत. ओके. शितू काळोख किती झालाय ना शितू? आपण रॉंग टाइमला आलो ना, आपल्याला पाण्यात नाही जाता येणार आता. कपडे बिपडे घेऊन आलोय मस्त. इशू ए इशू, हा गोळा गोळा गोळा.
हा
वीरा दीदी आलीच नाही अजून बाबू.
मध्ये या ठिकाणी आलेलो आहे. हा क्षितिज खूप मस्ती करतोय, कारण त्याचा आनंद त्याला खूप असा गगनात मावे नाही.
गगनात मावे नाही.
पाण्यात ये म्हणलं तर येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, सिने अभिनेत्री शुभांगी गोखले इथे या ठिकाणी आलेले आहेत, पण त्या कुठल्या बीचवर आहेत ह्या साईडला का कुठे आपल्याला नक्की माहिती नाही. जेव्हा त्या भेटल्या तर आपण त्यांचे व्हिडिओ शूट करू आणि त्यांच्याशी जास्तीत जास्त बोलून तुम्हाला सुद्धा या बीचची माहिती आपण देऊ.
हो
सध्या गोळा खाऊन घेऊया आपण.
आस्वाद घेऊया गोळ्यांचा.
गोळेवाले बघा आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे रंगाचे गोळे आपल्याला भेटणार आहेत खायला. तुम्ही मुरुड बीचला भेट द्या आणि गोळा खायचा आपला स्वाद तुम्ही घ्या नक्की.
पहिलेच आम्ही गोळा खायला चाललोय.
हा
मस्त थंड थंड होते, कुल कुल. <laughs> गोळ्या आलेले आहेत, खातो आता आम्ही सगळे लाईनशीर असे बसलोय आस्वाद घ्यायला गोळ्यांचा. आणि आमचं मेंबर एक गोळा आणतोय सगळ्यांना.
है ना, वहिनी गोळा कसा आहे?
मस्त आहे, छान आहे एकदम.
तुम्ही कुठला रंग घेतलाय? ब्लॅक.
ब्लॅक.
आम्ही ऑरेंज घेणार आहे. बघूया कसं काय गोळ्याचं डिटेलमध्ये वहिनी तुम्हाला सगळी माहिती सांगतीलच. आणि दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ खूप वहिनी आमचे खूप छान बनवतात, जेणेकरून आम्हाला यातून भरपूर काही माहिती मिळते. आणि दुसरी गोष्ट काय आहे, त्या
कधी इच्छा आली तर आम्ही सुद्धा बघू शकतो, एन्जॉय करू.
बघू शकतो. हा, आणि दुसरी गोष्ट काय, ह्याच्यामध्ये रेसिपी पण आहेत, कुठले कुठले पर्यटन स्थळ याची पण माहिती मिळते आणि आपण तिथं आपल्या जाण्या येण्याचे मार्ग पण याची माहिती भेटते. त्याशिवाय जीवनाचा आनंद काय आहे याची सुद्धा हा एक महत्त्वाचा घटक आहे, हे सुद्धा आम्हाला खूप माहिती भेटते. वहिनी तुम्ही असे व्हिडिओ बनवत जा आणि पाठवत जा आणि आम्ही ते बघत जाऊ.
हो ना, thank you thank you.
खूप खरंच तुमचे व्हिडिओ बघितल्यावर आम्हाला खूप आनंद होतो.
तुम्ही एवढं छान प्रतिसाद देता त्यासाठी धन्यवाद मनापासून.
भेटला.
गाड्या आल्या आमच्या होता, खूप ट्रॅफिक होती. आम्ही जवळजवळ इथे येऊन अर्धा पाऊण तास झाला तरी अजून आले नव्हते. इथं बस आहे वीरा आलेली आहे आता. खूप ट्रॅफिक होती ना बाबू, पप्पांसोबत होती ना वीरा? आम्ही नाही गेलो बीचवर. काळोख बघ किती झालं इपर्यंत इथं ना छकुली, खूप काळोख आहे. आणि एवढा समुद्राला हे आलं. वाव, दिसतंय बघ कसला भारी, एकदम भारी. घोडा गाडीत बसतो आता. इशू इशू वीरा त्यांच्याबरोबर एक कोणतरी बसायला पाहिजे ना.
चालेल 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 आम्हाला.
तू बसाल का दोघं?
आता दोघं जण झाले.
इशू इशू ये.
गाडी कसली आहे बघ.
हो, टेक्निक असते ऐक.
हे 8 जण आहेत आमचे. हो बसा. तू बसलाय?
बस जा.
नाही, मी नाही.
ए अनु पकडून बस. ए आरोही तिला पकड. बस चाललंय हो पाणी.
मजा आली ना? हा नाचत होता असं असं. हो बाबा, हो मोठे बाप्पा. पाणीपुरी शेवपुरी खाते. इशूने जाम मजा केली हा घोड्यावर. असं असं नाचत होता आणि आमचा गोळा उडत होता ना. <laughs> गोळा खायला घेतलेला सगळा धन धन आमच्या पायावर हातावर दोघांच्या ना. शितू, आपल्याला वाटलं गोळा खाता येईल आपल्याला.
काय पाहिजे?
मला शेवपुरी. मला पाणीपुरी खायची इथं उभी राहून.
पाणीपुरी आहे तर माझ्या त्यातली खा मग. एक शेवपुरी, एक रगडापुरी आणि एक पाणीपुरी.
एक चौकडी एक रगडापुरी, एक पाणी.
ताई तुम्ही काय घ्याल? शेवपुरी आहेत, दोन शेवपुरी.
दोन शेवपुरी दे.
आणि ही चकुली.
ती पाणीपुरी अरे पहिले परत मागू पाहिजे.
हा वीरा तू काय खाते? वीरा इकडे बघ बाबू. ओय इकडे बघ.
शी,
वीरा मस्त मूड मध्ये आलेली बीचवर जायच्या ना.
तू काय भीतीच नाही, काय नाही, झोपलीस तू.
वीरा भिजलीच नाही ती, झोपली ती.
असं बोल.
नाच वीरा, कर कर कर.
चप्पल घाल.
<laughs>
ते दोन राहिले कुठं?
शेवपुरी कसे रे? हा मस्त.
रगडापुरी एक
बघा प्लीज.
आहे, ठीक आहे.
आता आम्ही इथनं निघतो आणि आता घरी जातो कारण खूप काळोख झालाय आणि बाकीचे अर्धे गेले, थोडे थांबलेत आणि हे सगळे आहेत इकडे.
मैं टाकून घेऊ करणे ना.
दाखव इकडे. निघतो आता आम्ही पण. आणि तिकडे पण आता जेवण वगैरे बनवायला येतील ना.
हे 10 ना जा,
का काय करायचं तू? काय हे काय थांबताय? काय म्हणतोस? अच्छा, तेच मी फोन करणार होतो. केक शॉपमध्ये आज काय नाही आता. तू पण नाही बोलतोयस काय? Dapoli मागे आहेस काय? कसं काय पुढे गेलास ना? हे भाईच्या गाडीत आहे.
मम्मा हे बाई, हे बाई, हे बाई, आत्या बघ.
पुढे गेला का पाठी आहे?
आजू
पुढे गेलो तो.
काय करताय रे? आलो सगळे फ्रेश झालोय आणि बसलेत सगळे निवांत. छकुली
सगळी मुलं खेळण्यात दंग आहेत.
खेळतायत. इशू इशू उतुमाव. वीरा काय केलंय ग? मी आत्ता तुला आवरून पाठवलं ना खाली.
वीरा, तुझे काय लिहिलंय टी शर्टवर? दाखव मला. स्वीट नाही, स्वीट फ्रेंड, स्वीट फ्रेंड लिहिलंय ना? मग सगळ्यांशी नीट वागायचं, ओके? काय बनवलंय बघू यांनी.
तसाही तो फास्ट होऊन जास्त होत नाही.
काय बनवतेस?
सॅलड. आज आहे चिकन सुका, मिरचीतलं चिकन,
आणि
दिव्या फोटोग्राफर आली.
कोळंबी. हो, व्हिडिओग्राफर.
व्हिडिओग्राफर.
व्हिडिओग्राफर
आणि काय?
रशाचं चिकनचा रसा, कोळंबीचा रस्सा, सुकं चिकन,
ओके.
तो अगोदर ना त्याला नुसतं लागत होता, म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं.
दिव्या टोमॅटोला हे लावून.
पाणी बघा जामच
मीठ.
आणि इकडं हे होते कोळंबी, कोळंबीचा रस्सा. आणि रात्रीचं बघा आजूबाजूला वाडी आहे ह्यांची, आमराई आणि चुलीवरचं जेवण. एक कांदा आणि भाकरीच खायची तुम्हाला?
हो, बस बस. तिला लिंबू पाहिजे ना, कांदा नकोय ना.
ओके. एक कसं वाटलं तुम्हाला बीचवर थोडा वेळ?
हे घे.
मस्त धावत सुटले डायरेक्ट, उतरले आणि गाडीत काळोख पडायला लागला तसा. थोडा वेळ तरी तुम्ही खेळले, पण
काय केले आतमध्ये जाऊनच नाही दिलं मस्त.
आपण लवकर जायला पाहिजे होतं.
समुद्राला आता उधाण आलंय, लाटा मोठमोठ्या येत होत्या, त्याच्यामुळे जाऊन नाही दिले.
आता पाऊस पडेल 2-3 दिवसात, माहिती आहे काय?
सगळे ओरडले आम्हाला, तुम्ही गेलात पण.
तो काही स्लो पाणी येत होता का? कसला फ्लोनी येत होता? लाटा कशा येत होत्या बघितल्या ना, मोठ्या मोठ्या.
आमच्या इथे एवढ्या मोठ्या मोठ्या हायटी एवढ्या लाटा होत्या.
या वेळात.
जेवून घ्या सगळ्यांनी मस्त. वीरा, तुला काय हवंय? भाकरी? भाकरी
भाकरी नको बोलली ती, भात पाहिजे बोलली.
भात पाहिजे तुला?
हा फेटाच आहे.
ओके. आणि शितू कुठे आहे? शितू, तू काय जेवतो?
बोललास
काय जेवतोस?
नको.
हा, ओ हॅपी Birthday.
मम्मी, तोपर्यंत चालू.
जय भाऊजींचा आज Birthday आहे, 3 जून, 12 वाजून गेले आणि आता 3 जून झालेत आणि आम्ही आता Birthday सेलिब्रेट करतो. त्यांच्या सगळी तयारी केली आम्ही.
वार्ताहर आले, वार्ताहर आले.
नाही काय ना ए दिव्या,
आणि कायम असेच राहा, हसतमुख
ठीक आहे.
स्वभाव भारी आहे तुमचा, असेच राहा.
आपल्या सगळ्यांच्या प्रेमाच्या त्या पाठीशी आहेत, आहे की नाही?
हा
मग
चलो,
ट्रॅक्टर मला तो आलेला सेम कलर.
हो, मग Birthday साठी
तुमच्यापेक्षा Birthday सगळ्या पोरांचाच आहे.
आणि पोरं थांबलेच बर्थडेसाठी.
आणि टोपी घातले तुम्ही, पोरांचा Birthday नाही बसाव.
गाणं बोलत.
ते मला पाठ नाही गाणं.
Birthday आहे काकाचा असं बोलायला लागलं. मामाचा, यांच्या मामाचा. ये जा ए जा, आजूबाजूला बसा, जा थोडंसं बसा. ए बसा बसा.
मी जाऊ मागं उभा राहिलो.
खिडकीत
खिडकीतून ना बाहेर.
असते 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 काय काय
सावकाश सावकाश. हे झालं.
अरे थांबा थांबा, असते असते.
अरे काय चाललंय काय तुझा?
अरे उभा राहा.
काय गरज आहे काय?
हाय मी ताई, ताई जा घ्या पहिले ना.
मोठे मोठे
मोठे कसे असतात.
सगळ्यांना बोलू नको ना वरती.
तो इकडे बघा, मी फोटो पण काढते. तो हा फोटो.
नाही, झोपला तर फोटो ताईला म्हणा.
शितूला लावा टीका.
नाही, नाही, बाबू, नाही.
हो, थांब, थांब, थांब.
विरा विरा थोडी मागू. हा.
सगळ्यांना टाकायचे काय? एक टाकले तर.
खाऊन द्यायचे.
ओ हो काढलेलंच ना नी?
ते गाणं होते मुलांनो, Birthday मुली.
थांबा, कापता ना.
नंतर बोलू.
ते आहेत ना अजून एक, त्यांना बोलवायचं.
आशीर्वाद आहे.
त्यांच्या दुसऱ्या एक काकी आहेत ना दिव्याच्या.
मग
या रूममध्ये आहे का बाबा?
तुम्ही फोटो काढा. हा.
काय?
कोणाचा कोण मुलगा? हा.
यांचं जामच लहान होतं.
मोठं झालं मग मुलगा आहे म्हणजे.
सात करतात, सात, पाच नाही तर सात. वीरा तुला करायचंय का छकुली करता? कोण करत? त्यांची झाली. या दोघी मिळून करा या, काय नाही होत. जा छकुली आणि वीरा. ए तुम्ही पण राहता का उभे असे? या आरती करा, या या सगळे. सगळे जा, सगळे जा. या असा हात लाव, हात लाव दे.
हो जा.
हा जाऊ दे. हात धरा, हात धरा तर तिचा असा हात लाव मस्त.
बाबा हात लावा.
आपण फोटो काढू. ही पैसे द्यायला बसले वीरा. तिला एवढा प्राऊड फील होते, मी पैसे टाकते सगळ्यांना. कॅशियर. चला मागे चला.
May God ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Jai Vayu. Happy birthday to you. Happy birthday to you. भरवा सगळ्यांनी, चला पटापट.
हे घे.
अरे अरे, डायबिटीस होईल.
थोडा थोडा बरोबर. थोडा. हे, अक्षता.
सगळ्यांकडून पार्टी पाहिजे.
हो वहिनी, व्हिडिओ बनवायला Birthday सोडूया त्यांना.
खाऊ नकोस
हो.
असे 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 टाकतात.
अशा अशा सोन पागळे.
वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आमच्या जयेशचा वाढदिवस आहे. जसा या फुलांचा सुगंध आहे तसंच त्याच्या आयुष्यात असं फुलांचा सुगंधासारखं त्याचं आयुष्य भरपूर होऊन दे.
हा
त्याच्या लवकर काय त्याच्या इच्छा सगळ्या पूर्ण होऊन दे आणि त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा
थांब थांब, गळा भेट घेताना फोटो.
गाव कॉमेंट्री. आता आम्ही केक खातोय. कुठला आहे ग हा फ्लेवर? चॉकलेट डच. केक मेकरला सगळ्या गोष्टी माहिती असतात. प्लेट आणणार होतो ना, प्लेट आणलेत का आपण? बाकीचे बसलेत खालती. मला व्हिडिओ एंड करायची होती त्याच्यामुळे वरती आले आणि आईस्क्रीम आणले आम्ही तिकडनं Dapoli वरनं येताना, तर ते खाते. आणि दिव्याला बोलवले आज व्हिडिओ एंड करायला. खूप छान वाटलं. हे 2 दिवस कसे गेले ना कळलंच नाही. म्हणजे काल आलो आम्ही, परत आजचा दिवस. आणि इतकं म्हणजे सुंदर वातावरण आहे इथला, सगळीकडे हिरवळ आणि त्यात आमराईत फिरायला गेलो, त्याच्यानंतर नदीवर गेलो, तिथनं बीचवर गेलो आणि इथे एवढं थंड वातावरण आहे ना, फॅनची पण गरज लागत नाही, इतकं मस्त वाटतं. आणि सगळीकडे दाट झाडी आहे ना, त्याच्यामुळे गारवा आहे खूप. आणि कमीत कमी 10 ते 12 डिग्री टेम्परेचर कमी असेल इथे, म्हणजे साधारण 25-26च्या आसपास असेल टेम्परेचर. एवढं छान वाटतंय, मस्त वाटतंय. आणि खालती सगळे खात आहेत बाकीचे आईस्क्रीम आणि जॉईन झालेत मॅडम. खूप छान वाटलं दिव्या.
हाय.
म्हणजे हे मला बोलत होते ना, जेव्हा हे कधी आलेले का फर्स्ट टाइम हळद उतरवणी, हां हळद उतरवणीला आलेले.
हळद उतरली.
मला बोललेले की आपण दिव्याकडे जायचं आहे, एक नंबर आहे तिचं घर आणि तुला आल्यानंतर एवढं भारी फील होईल ना. तसंच झालं. म्हणजे एक तर म्हणजे माणसं खूप चांगली आहेत सगळी, त्याच्यामुळे असं वाटलंच नाही की आम्ही दुसरीकडे कुठे आलो आहे. एकदम घरच्यासारखंच फील झालं. म्हणजे आम्हाला सुद्धा असं वाटतं की आम्ही पण माहेरी आलो आहे आणि ह्या मॅडम काही करून देत नाही.
बरोबर आहे.
काहीच करून देत नाही. म्हणजे कालपासून, काल आम्ही रात्री आलो आणि दिवसभर नुसते फिरतोय आम्ही इकडं तिकडं.
हो.
आणि आल्यानंतर सुद्धा तिने, आम्ही वरती होतो, आवरत होतो, फ्रेश होत होतो, तर तोपर्यंत तिने सगळं जेवण बनवायला सगळं सगळं रेडी करून ठेवलेलं. इवन मच्छी सगळं सगळं Dapoli वरनं, म्हणजे आम्ही इकडं फिरत होतो बीचवर तोपर्यंत हे बाहेर निघाले, तिकडनं दोघांनीच सगळं घेऊन वगैरे सगळं मॅनेजमेंट प्रॉपर केलं. त्याच्यामुळे आमचा दिवस एकदम मस्त गेला. 2 दिवस म्हणेन मी, कारण कालपासून आम्ही रात्रीसुद्धा धमाल केली, सगळे जागे होतो, मजा केली. आतासुद्धा आम्ही टाईम स्पेंड करूच अशा पद्धतीने. आता सगळे येत आहेत ना एक एक एक, चला खाली खाली चला. तर ते मध्ये मी कट केलं थोडा व्हिडिओ. दिव्या, तुला कसं वाटलं आम्ही आलो तर?
मला खूप आवडलं. उलट नेक्स्ट टाइम पण या.
म्हणजे तिची इच्छा होती पाऊस पडताना मस्तपैकी असं या, मस्त वाटतं एकदम छान असं.
आजचा प्लॅन तर भाईदादांमुळेच सक्सेस झाला. भाईदादांची खूप इच्छा होती गावाला जायचा. भाईदादांनी बोलले म्हणून आपण सगळेजण निघालो.
आणि नाही, तुझी पण इच्छा होती आम्हाला इथं आणायची,
हो नक्कीच, ती तर इच्छा आहेच.
कारण एवढं सगळ्यांना मॅनेज करून आणणं आणि इथे म्हणजे एवढं व्यवस्थित.
नेहमी या.
आणि मेन म्हणजे ना हिचं घर एवढं छान आहे आणि व्यवस्थित. आम्ही येईपर्यंत सगळं क्लीन पण करून घेत आहेत, सगळं सगळं म्हणजे व्यवस्थित ट्रीट करणं चाललंय. मुलं आली, आईस्क्रीम घे घे घे.
अख्खी नको मला.
तर चला आता आम्ही उद्या पण दुसरीकडे जाणार आहोत फिरायला, तर कुठं जाऊ ते सांगेनच तुम्हाला. ठीक आहे, सांगते मी आत्ताच. तर आम्ही चाललोय महाबळेश्वरला. चकुली, तू येणार आहेस? मम्मी पप्पांना बोलायचं चला चला. हां ओके. तर मम्मी पप्पांना बोलायचं चला चला. झोपलेत आजूबाजूला सगळे आणि आमचा आवाज वाढलाय.
पुस्तकं वगैरे घ्यायची.
तर चला, असं सगळं छान दिवस गेला आणि अजून आम्ही गप्पा वगैरे होतील आमच्या आता रात्री. आणि आता 1 वाजून गेले रात्रीचा, आईस्क्रीम खात आहेत. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आणि तुम्ही आज मस्तपैकी आमराई बघितली असेल, परत नदी म्हणजे ओहळ म्हणतात ना त्याला, ते बघितलं.
हो.
परत आम्ही बीचवर गेलो, थोडं रात्र झाली त्याच्यामुळे ठीक आहे. तर अशा पद्धतीने ना आमचं आजचा दिवस एकदम मस्त फुल ऑन एन्जॉय केला आम्ही आणि ह्यांनी सगळ्यांनीच एन्जॉय केला मस्त.
तुमच्या सर्वांची साथ आम्हाला अशीच राहू दे.
हां, सबस्क्राईब करा काय.
पण सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो हो. तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया आपण उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye, take care, like, share and subscribe.
हो, उद्या उद्या.